नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. पुढे येणारी यात्रेची मैदाने आहेत आणि सोळा तारखेलाही ओपनची दोन मैदाने होत आहेत. यात्रेची मैदाने ही चालू झालेली आहेत. तर या दोनही मैदानांवर आपणास टॉपचे बैल पाहावयास मिळणार आहेत. याविषयक आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर यामध्ये बकासूर, सर्जा, रायफल तसे बरेचसे टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. ही मैदाने शनिवार दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी होत आहेत. त्यामधील पहिले मैदान आहे मौजे निमसोड. निमसोड येथे हे मैदान होत आहे आणि या मैदानाचे नाव आहे सिद्धनाथ केसरी. तालुका खटाव येथे ओपनचे मैदान होत आहे आणि या मैदानावर प्रवेश फी एक हजार रुपये असणार आहे. आता बक्षिसे पाहूया. बक्षिसांमध्ये या मैदानावर थोडा बदल आहे आणि पुढे आपण माहिती घेणारच आहोत. त्या मैदानावर थोडा बदल दिसत आहे. तर या सिद्धनाथ केसरी निमसोड या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख एकावन्न हजाराचे पहिले बक्षीस आहे. दुसरे बक्षीस आहे एक लाख अकरा हजाराचे, तिसरे आहे एक्क्याऐंशी हजाराचे, चौथे असणार आहे एकाहत्तर हजाराचे, त्यानंतर पाचवे हे एक्केचाळीस आहे, सहावे आहे एकवीस, सातवे अकरा. अशा प्रकारे येथे बक्षिसे आहेत. एकूणच पहिले बक्षीस हे दीड लाखाचे आहे आणि आयोजक आहेत समस्त ग्रामस्थ निमसोड. तर हे पहिले मैदान झाले. यानंतर दुसरे मैदान पाहूया. श्री ज्योतिर्लिंग व श्री ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त हे मैदान होत आहे. भव्य ओपन मैदान असणार आहे. कुळुंबे कर्नलवाडी येथे हे मैदान सोळा तारखेलाच होत आहे. या मैदानावरही प्रवेश फी एक हजार रुपये असणार आहे. बक्षिसे पाहूया. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख एकशे एक रुपया इतके बक्षीस आहे. तर निमसोडच्या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख एकावन्न हजाराचे बक्षीस आहे. तर या मैदानावर कर्नलवाडीच्या दुसरे बक्षीस आहे एकसष्ट हजाराचे, तिसरे आहे एकावन्न, चौथे एकतीस, पाचवे एकवीस आणि सहावे पंधरा, सातवे अकरा अशा प्रकारे येथे बक्षिसे आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.